नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शनिवार 11 ऑक्टोबर 2025. हळदीच्या दरात काल दुपारपासून काहीशी आपल्याला सुधारणा पाहायला मिळत आहे मित्रांनो. पण संपूर्ण महाराष्ट्रात सध्या काय मिळत आहे हळदीला भाव, पहा सविस्तर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर पहिली बाजार समिती आहे हिंगोली. हळदीला आवक आलेली आहे 1820 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,000 रुपये, सर्वसाधारण दर 11,000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 12,000 रुपये. सर्वात जास्त पुढील बाजार समिती आहे मुंबईला जबरदस्त भाव मिळालेला आहे. आवक आलेली आहे 21 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 18,000 रुपये, सर्वसाधारण दर 20,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 23,000 रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. हळदीला आवक आलेली आहे 200 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,700 रुपये, सर्वसाधारण दर 11,595 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,345 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे 1350 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,100 रुपये, सर्वसाधारण दर 11,300 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,500 रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. आवक आलेली आहे 634 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,300 रुपये, सर्वसाधारण दर 11,695 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,195 रुपये. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. आवक आलेली आहे हळदीला 51 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सेनगावमध्ये 11,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,200 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,750 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे 31 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 18,000 रुपये, सर्वसाधारण दर 20,500, तर जास्तीचा दर मिळाला 23,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आलेली आहे 1350 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,250, सर्वसाधारण दर मिळाला 10,800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,400 रुपये. आणि शेवटची बाजार समिती आहे वसमत. आवक आलेली आहे वसमतला 764 क्विंटलची. हा कमीत कमी हळदीला दर मिळाला वसमतला 10,100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,452 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,805 रुपये.